अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी येथील अस्तगाव माता मंदिर परिसरात जनसेवा फाउंडेशनतर्फे आयोजित शिवमहापुराण कथा महोत्सवाचा प्रारंभ सोमवारी भक्तिभाव, श्रद्धा आणि अध्यात्माच्या मंगल वातावरणात झाला. पहिल्याच दिवशी लक्षावधी भाविकांची गर्दी झाली असून संपूर्ण शिर्डी हर हर महादेवच्या जयघोषाने निनादली. कथेच्या उद्घाटन प्रसंगी पू पंडित प्रदीप मिश्रा महाराज भावूक होत म्हणाले, गेल्या तीस वर्षांत इतके मोठे, सुव्यवस्थित आणि भक्तिभावाने ओथंबलेले आयोजन मी पाहिले नाही. या गौरवोद्गारांनी उपस्थितांच्या हृदयात आनंद आणि अभिमानाची लहर निर्माण केली. महाराजांनी शिवमहापुराणातील पवित्र प्रसंगांचे वर्णन करत भगवान शिवाची उपासना, श्रद्धा, सदाचार आणि समाजसेवेचा सुंदर संदेश दिला. त्यांनी शिर्डीतील ग्रामस्थांचा उत्साह, जनसेवा फाउंडेशनचे नियोजन आणि भक्तांसाठी केलेल्या सोयींचे कौतुक केले. आयोजन व्यवस्थेत पाणी, भोजन, वाहतूक आणि सुरक्षा यांची काटेकोर व्यवस्था असल्याने भाविकांना पूर्णतः समाधान लाभत आहे. कार्यक्रमस्थळी शिस्तबद्धता आणि स्वच्छतेचा आदर्श निर्माण झाला आहे. पहिल्याच दिवशी लाखो भक्तांनी भगवान शिवाचे दर्शन घेतले असून पुढील दिवसांतही भक्तांचा ओघ वाढत जाणार आहे. हा सोहळा शिर्डीतील भक्तिमय वातावरण अधिक तेजोमय करत संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचा प्रमुख विषय ठरला आहे.